नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा प्रॉब्लेमबद्दल बोलणार आहोत जो लाखो महिलांना आहे, पण अजूनही अनेक महिलांना माहीत नाही की त्यांना तो डिझीज किंवा कंडिशन आहे. तो म्हणजे P C O S, polycystic ovarian syndrome. त्याचे सिमटम्स काय असतात? अनियमित पिरियड्स, वजन वाढतं, पोटावरती चरबी वाढते, केस जास्त गळतात, चेहऱ्यावरती, हातापायावरती केस वाढतात, ॲक्नी वाढतात. पी सी ओ एस म्हणजे शरीरामध्ये हॉर्मोन इम्बॅलन्स, विशेषतः इन्सुलिन रेझिस्टन्स आणि मेल हॉर्मोन्स जास्त होतात. जर वेळेतच कंट्रोल नाही केलं तर diabetes, cholesterol, high blood pressure, infertility असे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. पण गुड न्यूज आहे, Lifestyle बदला. दररोज तीस मिनिटं एक्सरसाइज, जास्त प्रोसेस केलेलं फूड टाळा, हेल्दी डाएट घ्या, वजन कंट्रोलमध्ये ठेवा. अगदी सोपं आहे. लाईफस्टाईलने पी सी ओ एस बरंच कंट्रोल करता येतं. लक्षात ठेवा, पी सी ओ एस म्हणजे टॅबू नाही, आजार आहे. Awareness प्लस ॲक्शनने आपण त्याच्यावरती मात करू शकतो. हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी हेल्थ सुधरेल.